इस्कॉनने असं नको करायला होतं. अरे, हजारो कोटीची मालमत्ता असलेले आणि जगभरात काय सहाशे देवळं वगैरे असलेले असे ते आहे. त्यांनी साडेचार कोटी हेट, मला साडेचार रुपये तेवढे त्यांना साडेचार कोटी आहेत. ते त्या सिडकोचे थकवले म्हणून ओ त्यांना ओसी मिळत नव्हती आदल्या दिवशीपर्यंत. आणि त्यांचा डाव असा होता की मोदीच येत आहेत म्हटल्यानंतर काय हिडको या सिडकोची यांची हिंमत आहे की अडवून धरतील आम्हाला ते. तिथे खमके असतात हल्ली, मोठ्या लोकांना नडण्यात त्यांनाही मजा येते. त्यांनी पेपरला देऊन टाकलं की यांनी साडेचार कोटी दिले नाही, त्यांना ओसी नाही. आणि तरी मग पंतप्रधानांची पंचायत, ओसी नसलेल्या बिल्डिंगचं उद्घाटन. काल घाईघाईने साडेचार कोटी भरले. इज्जत गेली राव, बुनसे गई तो हौसे नाही येते. इस्कॉनने असं नाही वागायला पाहिजे, पण मोठी लोकच असं वागतात, हे दुर्दैव आहे.